नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धी पत्रक आहे त्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेले राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जे आहे, जाहिरात क्रमांक पूर्व परीक्षेची चारशे चौदा दोन हजार तेवीस एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि मुख्य परीक्षा अधिसूचना जाहिरात क्रमांक जे तेरा दोन हजार पंचवीस अठरा मार्च दोन हजार पंचवीस, आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे प्रसिद्धीपत्रकानुसार एम पी एस सी आयोगानं जे आहे तर ते प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकान्वये राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसच्या मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराची वैद्यकीय तपासणी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर व नागपूर या वैद्यकीय मंडळाकडून करण्यात आली आहे. सदर वैद्यकीय मंडळाकडून उमेदवाराचे वैद्यकीय अहवाल आयोगास टप्प्याटप्प्याने प्राप्त होत आहे. सदर अहवाल जसे प्राप्त होत आहेत तसे ते टप्प्याटप्प्याने संबंधित उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. वैद्यकीय मंडळाकडून सर्व उमेदवाराच्या वैद्यकीय अहवालाबाबतची ता माहिती प्राप्त झाल्यानंतरच निगडीत उमेदवारांना वैद्यकीय तपासणीच्या अपिलाची संधी देण्यात येणार आहे. प्रस्तुत परीक्षेच्या काही उमेदवारांनी त्यांच्या वैद्यकीय तपासणी पूर्ण केली नसल्याची काही वैद्यकीय मंडळांनी कळविले आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी वैद्यकीय तपासणी पूर्ण केली नाही अशा उमेदवारांनी त्यांची वैद्यकीय तपासणी पूर्ण करणे आवश्यक आहे. अन्यथा वैद्यकीय तपासणी पूर्ण न केलेल्या उमेदवाराची नावे प्रस्तुत परीक्षेच्या पुढील निकाल प्रक्रियेतून वगळण्यात येतील, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाचं चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.